नमस्कार शेतकरी बंधूंनो नो कृषीपूर याट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत आपण जर युट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजची विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बिलायकोनला प्रेस करून ठेवा आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मीटरची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तर या व्हिडिओ पण शेवटपर्यंत बघा चला तर मग सुरू करूया तर पहिली बाजार समिती कामठी जात आहे लोकल लाभकारलेली वीस क्विंटलची किमानरा वेट आहे पंधराशे दहा रुपये कमाल भेटले दोन हजार दहा रुपये आणि सर्व भेटले सतराशे साठ रुपये त्यानंतरची बादासमती वडगाव पेठ जात आहे लोकल अवकाली दोनशे साठ क्विंटलची किमान द्र वेटला एक हजार रुपये कमाल द्रवेटला दोन हजार रुपये आणि सर्व ध्रंद्र भेटले चौदाशे रुपये त्यानंतरची बाद समिती पुणे मोडशी जात आहे लोकल आवकालेली सातशे चौप्पन्न क्विंटलची किमानद्र वेट आहे चारशे रुपये कमालद्रवेटला दीड हजार रुपये आणि सर्व भेटले नऊशे पन्नास रुपये त्यानंतरची बाधा समती पुणे पिंपरी जात आहे लोकल आलेले तीन क्विंटलची किमानरा वेटला दीडशे दीड हजार रुपये कमालद्रवटले दीड हजार रुपये आणि सर्वात दर वेटले दीड हजार रुपये त्यानंतरची बाधा समती अमरावती फळ आणि भाजीपाला जात आहे लोकल आवक आलेले तीनशे सत्तर क्विंटलची किमान दर वेटला आठशे रुपये कमालद्र वेटले चोवीसशे रुपये आणि सर्वात ध्रंद्र वेटला आहे सोळाशे रुपये त्यानंतरची बाधा समती हिंगणा जात आहे लाल आवकालेली पाच क्विंटलची किमानराटले चौदाशे रुपये कमालद्रवटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले अठराशे रुपये पुढची बाधा समिती आहे सोलापूर जात आहे लाल आवकलेली चौदा हजार सहाशे एकाऐंशी क्विंटलची किमान दर भेटले शंभर रुपये दर वेटले अठराशे पन्नास रुपये आणि सर्वात धरंदर वेटले आठशे रुपये त्यानंतरची बाधा सिमते शिरूर कांदा मार्केट आवाकालेली एक हजार पाचशे चार क्विंटलची दर भेटले तीनशे रुपये कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात द्रंध्र वेटले बाराशे पन्नास रुपये पुढची बाधा समिती दोन किंटवाडा आलेली तीन हजार अठ्ठावन्न क्विंटलची दर भेटले दीडशे रुपये कमाल दर वेटले सतराशे रुपये आणि सर्वात द्रंद्र वेटले बाराशे रुपये त्यानंतरची बाधा समिती खेड चाकण आवकाली दोनशे क्विंटलची किमानद्र भेटले सातशे रुपये कमाल दर भेटले चौदाशे रुपये आणि सर्वात द्रंदर वेटले बाराशे रुपये त्यानंतरची बाधा मुंबई कांदा बटाटा मार्केट आवकालेली बारा हजार सातशे पंच्याऐंशी क्विंटलची किमान भेटले नऊशे रुपये दर भेटले तेराशे रुपये आणि सर्वात ध्रंदर वेटल्या अकराशे रुपये त्यानंतरची बाधा चंद्रपूर गजवड आवकाली दोनशे नव्वद क्विंटलची दर भेटले अठराशे रुपये कमालद्र भेटले पंचवीसशे रुपये आणि सर्वात ध्रंदर वेटले दोन हजार रुपये त्यानंतरची बाजार सुट्टी अकोला आवकाली दोनशे चौऱ्याण्णव क्विंटलची किमानद्र भेटले सातशे रुपये दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात ध्रंदर वेटले बाराशे रुपये त्यानंतरची बाजार समिती कोल्हापूर आवकाली तीन हजार सहाशे पंच्याऐंशी क्विंटलची किमान दर भेटले चारशे रुपये कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सुरुवात दरंदर वेटले एक हजार रुपये पुढची बाजार समिती अकलूज आलेली तीनशे सेहेचाळीस क्विंटलची दर भेटले दोनशे रुपये कमाल दर भेटले चौदाशे रुपयाने सुरुवात धंद्र भेटले एक हजार रुपये तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांच्या आजचे कांद्याचे बाजार भाव हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा याट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद